मूर्तिजापूर पंचायत समिती अंतर्गत कानडी बाजार येथील घरकुल बांधकाम वाटपात प्रचंड घोळ झाला आहे. या संदर्भात स्थानिक ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे या प्रकरणाचे रीतसर चौकशी करण्याची मागणी केली आहे. परंतु पंचायत समिती विभागाच्या वतीने याबाबत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे हतबल झालेल्या वृद्ध घरकुल लाभार्थ्याने एकोणवीस सप्टेंबर रोजी स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयासमोर अंगावर डिझेल टाकून स्वतःला जाळण्याचा प्रयत्न केला. शालिग्राम विठ्ठल पोळकट असे या वृद्धाचे नाव असून त्यांनी अंगावर डिझेल घेतल्याचे समजताच तिथे उपस्थित नागरिक व पोलीस कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे त्या वृद्धाचे प्राण वाचले आहेत. दरम्यान या प्रकारामुळे प्रशासन तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन घरकुल लाभार्थी नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
आप्पाजी, आपलं सर्वप्रथम नाव काय?
शालिग्राम विठ्ठलराव पोळकट.
हां, तुम्ही ही तक्रार कशा कशा संदर्भात केलेली आहे?
आपलं आपलं पंतप्रधान योजनेअंतर्गत जे घरकुल योजनेची यादी केली ते खोटी केली. त्याचा अहवाल पाहिजे आणि त्याचा हे पाहिजे, आटो पाहिजे.
खोटी केली.
माझ्यावर यादी आहे,
तुमच्याकडे किती लोकांची यादी आहे?
माझ्यावर सर्वच लोकांची यादी आहे.
मग दाखवा ना तुम्ही मीडियासमोर, दाखवा ना, दाखवा, काढा आता यादी किती लोकांची आहे.
म्हणजे घरी झाला की.
आता हे तुम्ही यादी दाखवली, आता तुमची तुमचं म्हणणं काय?
हो. मा म्हणणं कसं आहे, मुलीले बाप हजबंड केला, हे पाहून घ्या.
म्हणजे प्रशासनानं तुमच्या पोरीले वडिलाले पती दाखवलं असं तुमचं म्हणणं आहे?
हो हो. आणि मग यादी जे आहे हे नियमाप्रमाणे नाही.
हां,
पहिले नियम त्याचा असा आहे की पहिले अपंग, नंतर विधवा, नंतर बाकीचे.
तुमची तक्रार जे केली याच्यावर पंचायत समितीने काही कारवाई केली नाही का?
हो ना, आहे ना, हे घ्या ना.
पंचायत समितीतून तक्रार केली ना? कशाने चालते चाल चालते.
कुलाची यादी नियमावर द्याव, हे घ्या. मुलगी बापाचा नवरा होत नाही, हे घ्या, पाहून घ्या.